Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोलीत वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे. वर्षा पर्यटनामुळे आंबोली बहरली आहे. आंबोलीमध्ये पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत आहे. डोंगर दऱ्यात उतरणारे ढग, डोंगराच्या कडेकपारीतून कोसळणारे धबधबे दिसून येत आहेत. सर्वत्र पडलेली दाट धुक्याची चादर, अंगाला झोंबणारी थंडी असं वातावरण आंबोलीत पाहायला मिळत आहे. नजर फिरवेल तिकडे प्रसन्न करणारी हिरवीगार वनराई, यामुळे पर्यटक आंबोलीत मोठ्या संख्येने वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी दाखल होत आहेत. वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला आंबोलीचा मुख्य धबधबा देखील प्रवाहित झाला आहे. त्यासोबतच आजूबाजूने इतरही अनेक धबधबे प्रवाहित झाले असल्याने पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची पावले आंबोलीकडे वळू लागली आहेत. त्यामुळे निसर्गाने बहरलेली आंबोली आता गर्दीने देखील बहरू लागली आहे. आंबोलीच्या डोंगर दऱ्यातून खाली कोसळणारे धबधबे, दरीत उतरणारे कापसासारखे ढग, रिमझिम पाऊस, सर्वत्र पडलेली धुक्याची चादर, अंगाला झोंबणारी थंडी, हिरवीगार वनराई पाहायला मिळत आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक मोठ्या संख्येने आंबोलीत दाखल होत आहेत.
हम कोकण घूमने आए हैं और यहाँ का वाटरफॉल अमोली बहुत अच्छा है। ये आप देख सकते हैं पीछे, ये हम यहाँ पे घूमने आए हैं। हमने बहुत इंजॉय किया है यहाँ पे, तो होप बहुत अच्छा है यहाँ का, आप ज़रूर विज़िट कीजिए। हम पठानकोट से आए हैं, फ्रॉम पंजाब, और हम यहाँ पे ही स्टे कर रहे हैं नियर बाय, और ये हम यहाँ पे घूमने आए हैं अमोली वाटरफॉल पे। बट ये बहुत अच्छा है, यहाँ की नियर बाय प्लेसेस बहुत अच्छी हैं, खाना भी बहुत अच्छा है, यहाँ का वड़ा पाव स्पेशल है, तो यहाँ की स्पेशलिटी मतलब बहुत अच्छी है और ये तो मतलब बेस्ट है यहाँ का।
महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री माननीय श्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक.
Shri Ram Stationery and General Stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता: पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.